मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NV fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NV fish कंपनीमध्येच मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NV fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, 9975883626 आणि 7058589066.
वीज गेली तरी चित्राताईच्या घोषणाबाजीला महिलांचा जोरदार प्रतिसाद. संग्राम लॉन्स पलूस येथे सांगली लोकसभा मतदारसंघात राबवण्यात येत असलेल्या महिला स्वयंसहायता गट आणि स्वयंसेवी संस्था संपर्क अभियानांतर्गत जिल्हास्तरीय शक्तिबंधन महिला मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये प्रमुख पाहुण्या भाजपा महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष CHITRA WAGH भाषण करत असताना अचानक वीज पुरवठा खंडित झाला. मात्र महिलांनी खचाखच भरलेल्या हॉलला त्यांनी काही क्षणात नियंत्रित केले ते घोषणाबाजीने. वीज जाताच उडालेला गोंधळ शांत करत त्यांनी उपस्थित महिलांना मोबाईल टॉर्च ऑन करण्याची साद घातली. या टॉर्चच्या लखलखाटात त्यांनी जोरदार घोषणाबाजीला सुरुवात केली. नरेंद्र मोदी और कमल का फूल, बाकी सब जाओ भूल अशी घोषणा वाघ यांनी यावेळी दिली. त्याला उपस्थित महिलांनी जोरदार प्रतिसाद दिला. यावेळी मेळाव्याच्या मंचावर ज्योती संजय काका पाटील, शिवानी प्रभाकर पाटील, भाजप पदाधिकारी ॲडव्होकेट स्वाती शिंदे, डॉक्टर उषा दशवंत, पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीच्या नेत्या ज्योत्स्ना बापूसाहेब सुगडे यांच्यासह भाजपच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.